तर आज मी स्नॅक्स अशी छान चटपटी मसालेदार मस्त अशी रेसिपी बनवणार आहे. त्यासाठी क्रॅक जॅक बिस्किट लागणार, ते मी फोडलेले आहेत, ते आपण एक एक करून प्लेटमध्ये हे करू, काढून घेऊ. आणि त्यासाठी लागणारे साहित्य आपल्याला आलू घेतलेला आहे उकडलेला, कांदा, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, पापड. चला तर आपण तयार करूया. कांदा टाकणार आहोत थोडा थोडा करून आपण प्रत्येक बिस्किटावर. त्यानंतर आपण आलू, त्यानंतर आपण हिरव्या मिरच्या टाकणार आहोत. त्यानंतर पापडी टाकणार आहोत.
त्यानंतर आपण फरसाण टाकणार आहोत. त्यानंतर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकणार आहोत. त्यानंतर मीठ मीठ टाकायचं आहे थोडं थोडं करून. त्यानंतर बारीक शेव त्यानंतर बारीक शेव टाकणार आहोत त्याच्यावर आपण मस्तपैकी. त्यावर आपण आता टोमॅटो सॉस टाकणार आहोत. त्यावर आपण टोमॅटो सॉस टाकणार आहोत थोडं. रेडी आहे आपला स्नॅक असा चटपटी क्रॅक जॅकचा कुरकुरीत असा मस्त असा स्नॅक. चला तर टेस्ट करून पाहूया. एकच नंबर झाला आहे क्रॅक जॅक स्नॅक्स रेसिपी. चला तर आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटूया. Bye bye.